नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं S C publication या चॅनलवर. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्पेशल मुंबईवरती प्रश्न पाहणार आहोत. येणाऱ्या परीक्षेसाठी अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ असणार आहे मित्रांनो, कारण जे काही महत्त्वाचे प्रश्न तयार होतात ते सर्व काही आपण आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर केलेले आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, नक्की तुम्हाला या व्हिडिओचा फायदा होईल. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर पहा, महाराष्ट्राची राजधानी कोणती आहे? तर मुंबई आहे आपल्या महाराष्ट्राची राजधानी. आर्थिक राजधानी म्हणून सुद्धा आपण मुंबई शहराला ओळखतो, हे सुद्धा लक्षात ठेवा. चला, मुंबई शहराचे क्षेत्रफळ किती आहे मग? तर एकशे सत्तावन्न चौकिमी आहे. लोकसंख्या आहे दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार एकतीस लाख पंचेचाळीस हजार नऊशे सहासष्ट. तर मित्रांनो, हे जे आकडे आहेत ते वरखाली होऊ शकतात, तर याच्या जवळपास जे ऑप्शनमध्ये असेल ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. नेक्स्ट आहे, सीमा काय आहे मुंबई शहराची? तर उत्तरेस काय आहे? तर मुंबई उपनगर आहे आणि दक्षिण पूर्व या भागामध्ये अरबी समुद्र आहे. मुंबई शहराची साक्षरता किती आहे? तर एकोणनव्वद पॉईंट एकवीस आहे. मुंबई शहराची लोकसंख्येची घनता किती आहे? तर एकोणीस हजार सहाशे बावन्न आहे. नेक्स्ट पॉईंट काय आहे आपला? तर मुंबई शहराचे लिंग गुणोत्तर किती आहे असाही प्रश्न येऊ शकतो मित्रांनो, तर आठशे बत्तीस आहे, लक्षात ठेवा. मुंबईचे पालकमंत्री कोण आहेत सध्या? तर दीपक केसरकर आहेत. मुंबईचे महापौर आहेत किशोरी पेडणेकर. मुंबईचे जिल्हाधिकारी कोण आहेत सध्या? तर संजय यादव आहेत. मुंबई शहराचे पोलीस आयुक्त आहेत विवेक फणसाळकर. मुंबई विद्यापीठाचे कुलगुरू कोण आहेत? तर डॉक्टर रवींद्र कुलकर्णी आहेत. पुढचा प्रश्न आहे आपला, महाराष्ट्र पोलीस महासंचालक कोण आहेत? तर सध्या रश्मी शुक्ला आहेत. ए टी एस प्रमुख आहेत नवल बजाज. महाराष्ट्र गृह सचिव आहेत अमिताभ राजन. महाराष्ट्राचे मुख्य सचिव कोण आहेत? तर सुजाता सैनिक आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, भारतीय सशस्त्र दलाचे कमांडर इन चीफ कोण आहेत? तर द्रौपदी मुर्मू आहेत. चीफ ऑफ डिफेन्स स्टाफ म्हणजे सी डी एस कोण आहेत? तर जनरल अनिल चौहान आहेत. लष्कर प्रमुख आहेत उपेंद्र द्विवेदी. मित्रांनो, आपण हे प्रश्न इथे का घेतलेले आहेत? कारण परीक्षेमध्ये यावरती सुद्धा प्रश्न येतो, त्यासाठीच आपण हे इथं घेतलेलं आहे. नौदल प्रमुख कोण आहेत? तर दिनेश कुमार त्रिपाठी आहेत. वायुदल प्रमुख आहेत विवेक राम चौधरी. भारतीय तटरक्षक दलाचे प्रमुख आहेत अशोक पाल. केंद्रीय दक्षता आयोग प्रमुख आहेत प्रवीण कुमार श्रीवास्तव आणि सी बी आय प्रमुख आहेत प्रवीण सूद. देशातील पहिली रेल्वे कधी धावली? तर सोळा एप्रिल अठराशे त्रेपन्नला धावलेली आहे देशातील पहिली रेल्वे मुंबई ते ठाणे या दरम्यान. Next question, Bhabha atomic research centre कोठे आहे? तर नवी मुंबई या ठिकाणी आहे. देशातील एकूण रेल्वे विभागापैकी मुंबईमध्ये किती विभाग आहेत? तर मुंबईमध्ये दोन विभाग आहेत. कोणते कोणते? तर पश्चिम रेल्वे व मध्य रेल्वे, लक्षात ठेवा.
तर मित्रांनो, ज्यांना कोणाला आजच्या व्हिडिओची पी डी एफ हवी असेल तर ते घेऊ शकतात. तर क्यू आर कोडवरती तुम्हाला पेमेंट करायचं आहे आणि खाली जो नंबर दिलेला आहे eight two zero eight triple nine two eight six, तर या नंबरला तुम्हाला पेमेंटचा स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. लगेच तुम्हाला त्याची पी डी एफ पाठवली जाईल. अतिशय महत्त्वाची ही पी डी एफ मित्रांनो, तुमची पोलीस भरती असो किंवा इतर कोणतीही परीक्षा असो तर प्रत्येकासाठी ही उपयोगी पडणारी पी डी एफ आहे. तर ज्यांना कोणाला पी डी एफ हवी असेल त्यांनी घेऊन टाका. चला पुढचा प्रश्न पाहूयात. राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना कोठे झाली? तर मुंबईला झालेली आहे काँग्रेसची स्थापना, राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना. आणि कधी झालेली आहे? तर अठ्ठावीस डिसेंबर अठराशे पंच्याऐंशीला. नेक्स्ट क्वेश्चन, देशातील पहिली मोनोरेल कोठे सुरू झाली? तर मुंबईला सुरू झालेली आहे देशातील पहिली मोनोरेल. देशातील पहिली मोनोरेल कोठून कोठे सुरू झालेली आहे? तर चेंबूर ते वडाळा या दरम्यान सुरू झालेली आहे देशातील पहिली मोनोरेल. नाना शंकरशेठ हे मुंबईचे अनभिषिक्त सम्राट असे कोणी म्हटले आहे? तर प्र के अत्रे यांनी म्हटलेलं आहे. पुढचा प्रश्न, बॉम्बे असोसिएशनची स्थापना कोणी केली आहे? तर नाना शंकरशेठ यांनी केलेली आहे. कधी केलेली आहे? तर सव्वीस ऑगस्ट अठराशे बावन्नला. डेटसुद्धा इम्पॉर्टंट आहे, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, लोकल ट्रेनला मुंबईची काय म्हणतात? तर लोकल ट्रेनला मुंबईची रक्तवाहिनी असं म्हटलं जातं. मुंबईतील देशी भाषेतील पहिले वृत्तपत्र कोणते? तर मुंबई समाचार हे आहे. Next question, Grant Medical College कोठे आहे? तर मुंबईला आहे. याची स्थापना अठराशे पंचेचाळीसला झालेली आहे. आणि कोणी केली होती याची स्थापना? तर नाना शंकरशेठ यांनी केलेली आहे, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, आर्य समाजाची स्थापना कोठे झाली? तर आर्य समाजाची स्थापना ही मुंबईला झालेली आहे. याची स्थापना अठराशे पंच्याहत्तरला स्वामी दयानंद सरस्वती यांनी केलेली आहे. पहा मित्रांनो, परीक्षेमध्ये कसाही प्रश्न येऊ शकतो, त्यासाठी आपण इथे संपूर्ण माहिती घेतलेली आहे. परीक्षेमध्ये असाही प्रश्न विचारतात मित्रांनो की आर्य समाजाची स्थापना कोणी केली, त्यावेळेस तुम्हाला लक्षात आलं पाहिजे की स्वामी दयानंद सरस्वती यांनी केलेली आहे. आणि कधी केली होती? तर अठराशे पंच्याहत्तरला, लक्षात ठेवा. महाराष्ट्र खादी व ग्रामोद्योग मंडळाची स्थापना कुठे झाली? तर मुंबईला झालेली आहे. आणि कधी झाली? तर एकोणीसशे बासष्टला. भारताच्या प्रवेशद्वाराला काय म्हणतात? तर गेटवे ऑफ इंडिया असं म्हटलं जातं आपल्या भारताच्या प्रवेशद्वाराला. तर मग मित्रांनो, गेटवे ऑफ इंडिया या वास्तूची उभारणी कधी झाली? तर हा आपला पुढचा प्रश्न आहे. तर कधी झालेली आहे? तर दोन डिसेंबर एकोणीसशे अकराला झालेली आहे, लक्षात ठेवा.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महामार्ग हे नाव कशाला दिले आहे? तर समृद्धी महामार्ग, तर या महामार्गाला दिलेलं आहे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हे नाव. पुढचा प्रश्न, समृद्धी महामार्ग किती किलोमीटर लांबीचा आहे? तर सातशे एक किमी लांबीचा आहे समृद्धी महामार्ग. समृद्धी महामार्ग कोठून कोठे जातो? तर मुंबई ते नागपूर. तर हा महामार्ग आहे, तर हा दहा जिल्ह्यातून जातो मित्रांनो, लक्षात ठेवा. समृद्धी महामार्ग लोकार्पण सोहळा कोणाच्या हस्ते झाला? तर आपल्या भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झाला आहे. समृद्धी महामार्ग लोकार्पण सोहळा कधी झाला? तर अकरा डिसेंबर दोन हजार बावीसला झालेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन, मुंबई हा जिल्हा कोणत्या प्रशासकीय विभागात येतो? तर कोकण या प्रशासकीय विभागामध्ये येतो मुंबई हा जिल्हा. भारतातील पहिली कापड गिरणी मुंबईत कधी सुरू झाली? तर अठराशे चौपन्नला सुरू झालेली आहे. तर मित्रांनो, परीक्षेत असाही प्रश्न येऊ शकतो की आपल्या भारतातील पहिली कापड गिरणी कुठे सुरू झाली? तर मुंबईला सुरू झाली आहे आणि कधी सुरू झाली? तर अठराशे चौपन्नला, लक्षात ठेवा. नेक्स्ट क्वेश्चन, बृहन्मुंबई जिल्ह्याचे विभाजन करून मुंबई शहर व मुंबई उपनगर या दोन जिल्ह्याची निर्मिती कधी झाली? तर एकोणीसशे नव्वदला झालेली आहे. राज्यात आकारमानाने किंवा क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात लहान असलेला जिल्हा कोणता? तर मुंबई शहर आहे. मुंबई विद्यापीठाची स्थापना कधी झाली? तर अठराशे सत्तावन्नला झाली आहे. मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना ही अठराशे बासष्टला झाली आणि म्हाडाची स्थापना ही एकोणीसशे सत्याहत्तरला झाली आहे. मुंबई पोलीस महाराष्ट्र पोलीसमध्ये केव्हा समाविष्ट करण्यात आले? तर एकोणीसशे एक्कावन्नला समाविष्ट करण्यात आलेले आहे मुंबई पोलीस हे महाराष्ट्र पोलीसमध्ये. पुढचा प्रश्न, मुंबईतील सर्वाधिक प्रसिद्ध गणेशोत्सव मंडळ कोणते आहे? तर लालबागचा राजा हा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे दादर येथे असलेल्या समाधीस्थळाचे नाव काय आहे? तर चैत्यभूमी आहे. मुंबईला एकूण किती किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा लाभलेला आहे? तर मुंबईला एकशे चौदा किमी लांबीचा समुद्रकिनारा लाभलेला आहे, लक्षात ठेवा. मुंबई शहरात कधीपासून कार व टॅक्सीमधील सर्व प्रवाशांना सीट बेल्ट अनिवार्य आहे? तर एक नोव्हेंबर दोन हजार बावीसपासून. पुढचा प्रश्न, उदयनगरी कोणत्या ठिकाणाचे जुने नाव होते? तर अंधेरीचे जुने नाव आहे उदयनगरी. ऑगस्ट क्रांती मैदानाचे जुने नाव काय होते? तर गवालिया टँक हे होते. भायखळा येथील राणीबागचे नवीन नामकरण काय करण्यात आले आहे? तर जिजामाता उद्यान हे करण्यात आले आहे. पुढचा प्रश्न पहा, आकाशात चंद्र सूर्य असेपर्यंत मुंबई महाराष्ट्राला मिळणार नाही असे कोणी म्हटले आहे? तर मोरारजी देसाई यांचे हे उद्गार आहेत.
भारतातील पहिले प्राणी संग्रहालय कोणते आहे? तर जिजामाता उद्यान, त्यालाच आपण राणीची बाग म्हणून सुद्धा ओळखतो. तर हे आहे आपल्या भारतातील पहिले प्राणी संग्रहालय. नेक्स्ट क्वेश्चन, मुंबईतील प्रसिद्ध हँगिंग गार्डनचे नवीन नाव काय आहे? तर फिरोजशाह मेहता पार्क हे आहे मुंबईतील प्रसिद्ध हँगिंग गार्डनचे नवीन नाव. नेक्स्ट क्वेश्चन, म्हातारीचा बूट ही वास्तू मुंबईमध्ये कोणत्या ठिकाणची आहे? तर कमला नेहरू पार्क या ठिकाणी आहे म्हातारीचा बूट ही वास्तू. मुंबई हे शहर किती बेटांचे मिळून बनलेले आहे? तर सात बेटांनी मिळून बनलेले आहे मुंबई शहर. तर कोणते कोणते बेट आहेत ते? तर मुंबई, लहान व मोठा कुलाबा, माझगाव, वरळी, माहीम आणि परळ. तर या सात बेटांनी मिळून मुंबई हे शहर बनलेले आहे. नेक्स्ट क्वेश्चन, मुंबईचा सिंह म्हणून कोणाला ओळखले जाते? तर फिरोजशाह मेहता यांची ओळख आहे मुंबईचा सिंह म्हणून. नेक्स्ट क्वेश्चन, आधुनिक मुंबईचे शिल्पकार म्हणून कोणाला ओळखले जाते? तर जगन्नाथ शंकर शेठ यांची ओळख आहे आधुनिक मुंबईचे शिल्पकार म्हणून. सन एकोणीसशे बेचाळीसमध्ये चले जाऊ चळवळ याची सुरुवात कुठून झाली? तर मुंबईवरून झाली आहे. पुढचा प्रश्न पहा, आत्माराम पांडुरंग तर्खडकर यांनी मुंबई येथे प्रार्थना समाजाची स्थापना कधी केली? तर एकतीस मार्च अठराशे सदुसष्टला केलेली आहे प्रार्थना समाजाची स्थापना. कोणी केली मित्रांनो? तर लक्षात ठेवा, आत्माराम पांडुरंग तर्खडकर यांनी केलेली आहे. पुढचा प्रश्न, मुंबई या शहराचे नाव कोणत्या देवीच्या नावावरून ठेवण्यात आले आहे? तर मुंबादेवी या देवीच्या नावावरून मुंबई या शहराचे नाव ठेवण्यात आले आहे. द्विभाषिक मुंबई राज्याची स्थापना कधी झाली? तर एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पनला झाली आहे. नेक्स्ट क्वेश्चन पहा, द्वैभाषिक मुंबई राज्याचे पहिले मुख्यमंत्री कोण होते? तर यशवंतराव चव्हाण हे होते. मुंबईमध्ये पहिली कापड गिरणी कोणी सुरू केली? तर नानाभाई दावर यांनी सुरू केलेली आहे मुंबईमध्ये पहिली कापड गिरणी. कधी सुरू केली होती? तर एकोणीसशे चौपन्नला. भाभा अणुसंशोधन केंद्राची स्थापना कधी करण्यात आली? तर तीन जानेवारी एकोणीसशे चौपन्नला झालेली आहे भाभा अणुसंशोधन केंद्राची स्थापना. पुढचा प्रश्न, D Y Patil cricket stadium कोणत्या ठिकाणी आहे? तर नवी मुंबई या ठिकाणी आहे D Y Patil cricket stadium. देशातील पहिला डबल डेकर फ्लायओव्हर कोणता? तर सांताक्रूज ते चेंबूर हा आहे देशातील पहिला डबल डेकर फ्लायओव्हर आणि हा सहा पॉईंट पाच किमी लांबीचा आहे.
मुंबईत कोणत्या ठिकाणी जहाज बांधणी व दुरुस्ती उद्योग चालतात? तर कोणत्या ठिकाणी चालतात? तर माझगाव डाक या ठिकाणी. नेक्स्ट क्वेश्चन, व्हिक्टोरिया टर्मिनलचे नाव छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल असे कधी करण्यात आले? तर एकोणीसशे शहाण्णवला करण्यात आले आहे. मुंबईतील पूर्णपणे महिलांनी चालवलेले स्थानक कोणते आहे? तर माटुंगा स्टेशन हे आहे मित्रांनो, आणि यालाच पिंक स्टेशन या नावाने सुद्धा ओळखलं जातं. भारत स्वातंत्र्य झाल्यानंतरचे मुंबईचे पहिले पोलीस आयुक्त कोण होते? तर जे एस भरूचा हे होते भारत स्वातंत्र्य झाल्यानंतरचे मुंबईचे पहिले पोलीस आयुक्त. पुढचा प्रश्न, मुंबई महानगरपालिका अधिनियम कोणत्या वर्षीचा आहे? तर हा अठराशे अठ्ठ्याऐंशीचा अधिनियम आहे. मुंबई महानगरपालिका अधिनियम हा अठराशे अठ्ठ्याऐंशीचा आहे. मुंबई शहर बाजाराचे संस्थापक म्हणून कोणाला ओळखले जाते? तर प्रेमचंद रायचंद यांची ओळख आहे मुंबई शहर बाजाराचे संस्थापक म्हणून. मुंबई पोलीस आयुक्तालयामध्ये एकूण किती पोलीस परिमंडळं आहेत? तर तेरा परिमंडळं आहेत. मध्य रेल्वे विभागाचे मुख्यालय कोठे आहे? तर मुंबईला आहे. पुढचा प्रश्न, सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठ रोजी मुंबई येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रीय पातळीवर कोणती तपास यंत्रणा स्थापन करण्यात आली? तर नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सी म्हणजेच एन एस जी ही तपास यंत्रणा स्थापन करण्यात आली. महाराष्ट्राच्या समुद्र किनाऱ्याची लांबी किती आहे? तर सातशे वीस किमी आहे. काळा घोडा उत्सव कोणत्या शहरात साजरा करण्यात येतो? तर मुंबईमध्ये साजरा करतात काळा घोडा उत्सव. तानसा हे धरण कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ठाणे जिल्ह्यामध्ये आहे तानसा हे धरण. माळशेज घाट हा कोणत्या मार्गावर आहे? तर आळेफाटा ते कल्याण या मार्गावर लागतो माळशेज घाट. डेक्कन क्वीन ही रेल्वे कोणत्या मार्गावर धावते? तर पुणे ते मुंबई या मार्गावर धावते डेक्कन क्वीन. अठराशे त्रेपन्नमध्ये भारतातील पहिली रेल्वे कोणत्या मार्गावर धावली? तर अठराशे त्रेपन्नला आपल्या भारतातील पहिली रेल्वे ही मुंबई ते ठाणे या मार्गावर धावली आहे. मुंबई येथील हुतात्मा चौक म्हणून ओळखला जाणारा परिसर पूर्वी कोणत्या नावाने ओळखला जात असे? तर फ्लोरा फाउंटन या नावाने ओळखला जात असे हुतात्मा चौक. नेक्स्ट क्वेश्चन, जिना हाऊस ही ऐतिहासिक वास्तू कोणत्या ठिकाणी आहे? तर मुंबईला आहे. मुंबई हाय हे नाव कोणत्या खनिज उत्पादनाशी निगडीत आहे? तर पेट्रोलियम या खनिज उत्पादनाशी निगडीत आहे मुंबई हाय हे नाव.
नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाचे क्षेत्र कोणत्या जिल्ह्यामध्ये येते? तर ठाणे व रायगड या जिल्ह्यामध्ये येते नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाचे क्षेत्र. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्रातील पोलीस आयुक्तालयाची संख्या किती आहे? तर बारा आहे. महाराष्ट्र राज्य पोलीस अकादमी कुठे आहे? तर नाशिकला आहे. सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठ साली मुंबई येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याची चौकशी करणारी समिती कोणती आहे? तर राम प्रधान समिती ही आहे. मुंबई शहरास पाणी पुरवठा करणारी तानसा व वैतरणा हे जलाशय कोणत्या जिल्ह्यात आहेत? तर हे ठाणे जिल्ह्यामध्ये आहेत तानसा व वैतरणा हे जलाशय, जे की मुंबई शहरास पाणी पुरवठा करतात. नेक्स्ट क्वेश्चन, मुंबई ते पुणे द्रुतगती मार्गास कोणते नाव देण्यात आले आहे? तर याला यशवंतराव चव्हाण हे नाव देण्यात आले आहे. मुंबईमधील वांद्रे वरळी या जोडणाऱ्या सागरी सेतूला कोणाचे नाव दिले आहे? तर राजीव गांधी यांचे नाव देण्यात आले आहे. नावाशेवा येथील अत्याधुनिक बंदरास कोणाचे नाव देण्यात आले? तर जवाहरलाल नेहरू यांचे नाव देण्यात आले आहे नावाशेवा येथील अत्याधुनिक बंदरास. पुढचा प्रश्न, प्रिन्स ऑफ वेल्स हे संग्रहालय कोठे आहे? तर मुंबईला आहे. राष्ट्रीय सभेचे पहिले अधिवेशन कोठे झाले? तर मुंबईला झालेले आहे. राष्ट्रीय सभेचे पहिले अधिवेशन हे मुंबईला झाले. महाराष्ट्र कृषी उद्योग विकास महामंडळाचे मुख्यालय कोठे आहे? तर मुंबईला आहे. कोणत्या बंदराला भारताचे पूर्वेकडील प्रवेशद्वार असे म्हटले जाते? तर मुंबई बंदर याला म्हटलं जातं भारताचे प्रवेशद्वार. आझाद मैदानाला पूर्वी कोणत्या नावाने ओळखले जात असे? तर बॉम्बे जिमखाना मैदान या नावाने ओळखले जात असे पूर्वी आझाद मैदानाला. तर विद्यार्थी मित्रांनो, जे काही महत्त्वाचे प्रश्न तयार होतात मुंबईवरती ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत. तर याचीच पी डी एफ तुम्हाला मिळणार आहे मित्रांनो. तर ज्यांना कोणाला आजची पी डी एफ हवी असेल त्यांनी क्यू आर कोडवरती पेमेंट करायची आहे आणि खाली जो नंबर दिलेला आहे eight two zero eight triple nine two eight six, तर या नंबरला तुम्हाला पेमेंटचा स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. लगेच तुम्हाला त्याची पी डी एफ पाठवली जाईल. आणि हो मित्रांनो, तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा मित्रांनासुद्धा आणि चॅनलवर नवीन आहात अजून चॅनलला सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.